लोकमंगल सहकारी बँकेच्या माध्यमातून त्यांनी या जिल्ह्यामध्येच आणि बऱ्याचशा विभागामधले बाराशे लोकांना महामंडळाचे लाभार्थी करण्याचं काम केलं. एक एकशे पंचवीस कोटीचं कर्ज वाटप त्यांनी केलेलं आहे आणि भविष्यामध्ये मराठा समाज उद्योजक झाल्या झाण्या होण्याकरिता ते अजूनही चांगल्या प्रकारे काही जनजागृती लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम त्यांनी करणार आहे. मी या कार्यक्रमानिमित्त आदरणीय सुभाषजी देशमुख साहेब, माजी मंत्री आणि आमदार आणि या सर्व संचालक मंडळ आणि अधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
अ, मनोज जरांगे पाटलाला समर्थन देण्यासाठी आज धाराशिव बंद आहे, बीड सुद्धा बंद आहे.
मी कालच माहिती घेतली, त्यांची प्रकृती जास्त सिरियस झालेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या पी एनपर्यंत मी निरोप दिलेला आहे. आजही आमच्या मेळाव्यामध्ये आमचे काही मराठा क्रांती मोर्चाच्या प्रमुखांनी भाषणामधून काही सूचना केलेल्या आहेत. आम्ही विनंती करतो मुख्यमंत्र्यांनी की हे विषय गांभीर्याने घ्यावे आणि त्यांचे असणारे प्रश्न मार्गीस लावण्यासाठी ताबडतोब बैठक लावावी.
बार्शीत देखील राजेंद्र राऊतांचं आंदोलन सुरू होतं, मात्र काही वेळापूर्वी त्यांनी आंदोलनाला स्थगिती दिलेली आहे. काय सांगाल?
मला याची कल्पना नाही आहे की मग उद्या आदरणीय राजेंद्र राऊत साहेबांनी त्यांच्या संकल्पनेतून जो मराठा भवन बनवलेला आहे त्या मराठा भवनाच्या उद्घाटनाला मी जाणार आहे, परंतु त्यांनी आंदोलनाला स्थगिती दिली अशी मला काही कल्पना नाही आहे.
अण्णासाहेब पाटील महामंडळ अनेक वर्षापासून चालू होतं. यापूर्वीच्या काळातसुद्धा या महामंडळामार्फत कर्ज वाटप झालेलं होतं, पण त्याची वसुली केवळ दोन ते तीन टक्केसुद्धा वसुली नव्हती. अठरा एकोणीसच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना या महामंडळाच्या कर्ज वाटपाची रचना बदलली. पूर्वीच्या महामंडळाची कर्जाची रचना केवळ कर्ज द्यायचं आणि वसूल करायची होती, पण वसुली मात्र बिलकुल होत नव्हती. आत्ताच्या या ह्याच्यामध्ये त्या कर्जदाराची पत वाढली पाहिजे, महामंडळाला त्यांना नियमितपणे पैसे भरले पाहिजे, त्याला व्यवसायाची सवय लागली पाहिजे आणि म्हणून व्याज परताव्याची जी योजना आहे ही व्यवसायाच्या दृष्टीने अत्यंत चांगली आहे. मी आता पाहतोय आमच्याकडचे जे जे काय कर्ज वाटलेत गेल्या वर्ष दीड वर्षापासून, एक महिना पण हप्ता जरी असला तरी महिन्याच्या अगोदरच सर्व कर्जदार हे वेळेत हप्ता भरतात. आज मला सार्थ अभिमान आहे की रिकव्हरी जी आहे, वसुलीची जी आहे, ते खातेदार नियमितपणे वसुली भरतात. का तर पैसे भरल्याशिवाय पुढची व्याज परतावे मिळत नाही. त्याच्यामुळं देवेंद्रजींनी केलेलं आहे, या समाजातली जी पत संपलेली होती कर्जाची, ती या निमित्तानं कर्जाची पत वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मला सार्थ अभिमान आहे की हे जे कर्ज वाढायचं प्रमाण जे झालं आहे, वसुलीचं प्रमाण खूप चांगलं आहे आणि त्याच्यामुळं समाज उभारण्यासाठी खूप मोठा आधार या निमित्त होणार आहे. काही काळानंतर खूप मोठ्या प्रमाणात या समाजाला न्याय मिळेल. समाजाची तरुण मुलं, आजचा जर आपण मेळावा पाहिला, मी अनेक वेळा उद्योजक मेळावे घेतलेले आहेत, पण एवढ्या मोठ्या संख्येनं उद्योजक मराठा समाजाचा पुढं कधी आलेला नव्हता. पण गेल्या वर्षभरापासून जे कर्जाचं वाटप झालं, जे कृती लोकाला दिसायला लागलेली आहे तरुण मित्राला, आणि त्या कृतीमुळे लोकांचा आता भरोसा वाढलेला आहे आणि तो अधिक वाढावा म्हणून मला असं वाटतं की ही योजना अधिक प्रभावी व्हाय झाली पाहिजे आणि तरुणांनी सुद्धा ह्याचा जास्तीत जास्त लाभ घेऊन खऱ्या अर्थानं नोकरी न मागता नोकरी देणारा करण्याचा उद्देश आणि माननीय देवेंद्र फडणवीसांची समाजामध्ये जे तरुणांची पत वाढवण्याचा जो निर्णय आहे तो अत्यंत योग्यशीर आहे, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, चाटी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.